याच्यामध्ये आमची मागणी अशी आहे की आमच्या रस्त्याला जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः येऊन भेट द्यावी, शिओंनी स्वतः येऊन भेट द्यावी. त्याचबरोबर आत्ता जो आमचा मोर्चा आहे, 3 तारखेला जो मोर्चा येणार आहे इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर, तर त्या मोर्चामध्ये त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन द्यावं की तुमचा रस्ता आम्ही मंजूर केलेला आहे आणि आम्ही या या तारखेला रस्त्याचं काम सुरू करतोय आणि इथपर्यंत तुमचा रस्ता पूर्ण होऊन जाईल.
तुम्ही मतदानावरती बहिष्कार टाकल्यानंतर देखील जर राजकीय पक्षामधील पुढारी त्या ठिकाणी प्रचार प्रसारासाठी जर येत असेल तर त्यांना काय इशारा असणार आहे?
आम्हाला सविनय कायदेभंग करावा लागणार आहे. कुठल्याही राजकीय पक्षाचा नेता तिथं प्रचारासाठी आला तर आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवणार, त्यांचा निषेध करणार. तुम्ही मतं मागायला ज्या अधिकारानं येत आहे तसं आमच्या या प्रश्नाला सोडवण्यासाठी सुद्धा तुम्ही तितक्या ताकदीनं आमच्यासोबत उभं राहिलं पाहिजे, गावकऱ्यांसोबत उभं राहिलं पाहिजे. कोणा एकाच्या साठीचा हा विषय नाही आहे, तर सगळ्या गावासाठीचा हा विषय आहे. आमच्या रस्त्यावर आत्ताच त्यांनी नावं सांगितले आमच्या सरपंचांनी की एवढे गावं आमच्या या रस्त्यामुळं अडचणीत आलेले आहेत आणि त्याच्यामुळं आमचं हे जे निवेदन आहे ते जिल्हाधिकाऱ्यांनी अतिशय काळजीपूर्वक समजून घ्यावं आणि त्याच्यावरती ठोस भूमिका घेऊन अजितदादांच्या माध्यमातून आमचा प्रश्न कायमचा सोडवावा. नाहीतर या मोर्चामधून जर काही निष्पन्न झालं नाही तर मग आमचं जे काही मतदानावर बहिष्कार टाकायचं ठरलेलं आहे त्याच्यावरती आम्ही ठाम आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. आमचा रस्ता झालाच पाहिजे.